हाय गाईज, मी दिव्या आणि पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ना सकाळ सकाळच ना मी स्वच्छता अभियान चालू केलेलं आहे. तसं ना दोन तीन दिवस झालं म्हणते आज काढून उद्या काढून, शेवटी आज काढला सगळा पसारा. आणि आता ना मला बघता बघता ना आठवा महिना लागून पंधरा दिवस होत आले. म्हटलं डिलिव्हरीनंतर काही साफसफाई करता येणार नाही, म्हणलं आता साफसफाई करून घ्यावं. आणि नव्या महिन्यात ना काही जमलं नसतं काढायला. आणि मांडणीचे भांडे ना दोन तीन महिने पण झाले नव्हते काढले होते, तरी पण ना खूप धूळ बसली होती भांड्यांवर. तसं ना जास्त भांडे नाहीत माझ्याकडे, पण सगळा राडा काढला ना ते बघूनच म्हटलं आता तर माझा दिवसच जातोय आवरायला. आणि तसं तर ना मला कामाचं टेन्शन नाही वाटत, कामाला तसं तर ना लई खमकी आहे मी, कारण लहानपणापासून ना हेच कामं करत आले, म्हणूनच काय शाळेत पण काही लक्ष वगैरे गेलं नाही माझं जास्त या कामामुळे. काय करणार, परिस्थिती शिकून जाते सगळं काही. आणि माझ्या मम्मीचा पण ना नाईविलाज होता, म्हणूनच ना मम्मीला कामाला जावं लागायचं. मग काय तेच का घरातलं सगळं शिकत गेले, म्हणूनच ना म्हटलं परिस्थिती सगळं काही शिकून जाते. तशी तर ना मी शाळेतही हुशार होते, पण कधी कोणाला ना माझ्याबद्दल काही वाटलंच नाही. आत्ताच्या मुलींना बघते ना मी, असं वाटतंय ना आपल्यात आणि त्यांच्यात ना जमीन आसमानचा फरक आहे. कधी कधी असं वाटतं ना का बरं मी सगळ्यांना इतकं समजून घेत असेल. बरं जाऊ दे, आता सांगेन ना तेवढं कमीच आहे, पण आता ना कुठेतरी छान वाटतंय. आणि मी जे सोशल मीडियावर व्हिडिओ टाकते ना, माझं डेली रुटीन असेल ते घरातली कामे का असे ना, मग काहीतरी करायचा प्रयत्न करते ना, तेच ना माझी मला खूप छान वाटतंय. स्वयंपाक करणं ही एक कलाच आहे ना. जाऊ द्या, जे होतं ना ते चांगल्यासाठीच होतं. कोणावर अवलंबून राहण्यापेक्षा स्वतः काहीतरी प्रयत्न केलेले ना कितीही पटीने चांगलेच मग मी तर म्हणेल. कारण आजकालच्या या स्वार्थी दुनियेत ना कोण कोणाचं नाही आहे. भलेही मी कोणाला बोलून दाखवत नसेल, पण मलाही मन आहे ना, मलाही आतमधून काहीतरी वाटत असेल ना. आणि आता ना मी व्हिडिओ टाकते ना तर मला ना खूप ताईंच्या वगैरे कमेंट येतात की ताई मला पण व्हिडिओ चालू करायचं आहे, पण कसं करायचं ना तेच कळत नाही आहे. पण मी तर ना एकच सांगू शकते, करायचं आहे ना तर कोणावर अवलंबून राहू नका. जे करायचं आहे ना, जे येतं ना ते टाका. नाही शिक नाही तर शिकण्यासाठी आहेच ना यूट्यूब, पण कोणावर अवलंबून राहू नका, जेणेकरून कोण आपल्याला को व्हिडिओ काढून देईन, एडिटिंग करून देईन, ह्याच्यावर राहू नका. जे काही तुम्हाला येतं ना, काही पण कला असू द्या तुमच्यामध्ये, त्याचे व्हिडिओ करून तुम्ही टाका. आणि शिकण्यासाठी म्हटलं ना तर यूट्यूब तर आहेच, कोणावर अवलंबून राहू नका. आपण सोशल मीडियावर व्हिडिओ टाकून दोन पैसे त्याचे आल्यावर निदान आपले स्वप्न तरी आपण पूर्ण करू शकतो. आज कित्येक जण तर ना त्या व्हिडिओच्या नादी लागल्यात, कामधंदे सोडून ना व्हिडिओ काढतात, कारण त्यांना पण माहिती आहे सोशल मीडियावर खूप पैसा आहे म्हणून. कारण उगाच कोणी कोणाचा वेळ वाया घालत नाही. आणि त्याचमुळे मग आपण तरी कशाला पाठीमागे राहायचं. आणि साईच्या पप्पांना मला माहिती आहे कधीच मला बाहेर कामाला वगैरे कधीच ते पाठवणार नाही.
आता माझ्यासारखेच ना खूप लेडीज पण असतील की त्यांना पण काहीतरी करायचं असतं, पण त्यांना पण ना बाहेर जाऊन काम वगैरे काही करता येत नाही किंवा आपल्या मुलांमध्ये संसारामध्ये आपण पूर्णपणे गुंतून जातो. पण आपल्यासमोर इतकं छान ऑप्शन आहे की आपण जे डेलीचे आपण डेली जे कामं करतो ते लोकांसमोर दाखवून आपण पण आपल्या लाईफमध्ये काहीतरी करू शकतो. जाऊ दे आता आपण आपला प्रयत्न करायचा चालू ठेवायचं. ते म्हणतात ना, थेंबे थेंबे तळेसाठी. आता ना एवढंच कामं करायला ना मला चार वाजले आणि भांड्याची मांडणी तर ना खूपच घाण झाली होती, चांगली पुसून वगैरे घेतली. आणि किचन खाली ना वगैरे खूपच घाण झालं होतं, मग ते सगळं काढून वगैरे झाडून पुसून सगळं घेतलं. आता हे नवीन कप ना मला खिडकीवरच ठेवावे लागले, कारण मी भांडे घासत होते ना, माझं काही लक्षच गेलं नाही साईकडे. तोपर्यंत ना त्याने त्याचा बॉक्स वगैरे सगळा काढून टाकला. आणि गॅलरी पण चांगली पुसून वगैरे घेतली. आणि मशीन घेतल्यापासून ना मशीन काही पुसलीच नव्हती मी, मग ना मशीनला पण चांगलं पुसून वगैरे घेतलं आणि मग टेबल्स वगैरे सगळे पुसून घेतले, कपाटं फरचे वगैरे पण मग सगळं पुसून घेतलं. आणि आता कुठेतरी बरं वाटायला लागलं सगळं आवरून घेतल्यावर. मग आवरून वगैरे मस्त आंघोळ वगैरे केली. आणि आता तर ना खूपच गरम व्हायला लागलं आहे बाहेर, तर ना ऊन इतकं पडलं आहे ना की दुपारची बाहेर जायची इच्छा पण होत नाही. आणि साईची तब्येत ना दोन तीन दिवस झालं बरोबरच नाही, म्हणूनच ना कामाला मला उशीर लागला. त्याच्याकडे बघत बघत माझी कामं चालू होती. सगळं आवरून वगैरे घेतलं आणि तेवढ्यातच ना माझा दीर पण गावाकडून आला होता. आणि आमच्या सासूबाईंनी काय काय गावाकडून पाठवलं ते बघा. मस्त अशी भेळ वगैरे पाठवली होती आणि त्याचबरोबर गुडशेव मला तर फार आवडते. आणि ह्या पिशवीमध्ये ना तांदूळ, बाजरीचं पीठ होतं आणि तुपाचा डब्बा आणि साईसाठी ना शतावरीचा हा कल्पचा प्रोटीनचा डब्बा पाठवला होता आणि बिस्किट, टोस्ट वगैरे पण ते पाठवले होते. आणि साईसाठी ना पण नवीन ड्रेस पाठवला होता त्याच्या आजीबाबांनी. सण असू द्या किंवा नसू द्या तरी ना त्याच्यासाठी ना ते कायम कपडे वगैरे घेत असतात. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.